Audio Jungle.
Solapur जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील वैराग नगरपंचायत कर विभागाकडून घरपट्टी पाणीपट्टी वसुलीची मोहीम सुरू केली आहे. आज 3 मार्च रोजी दुपारी 12 वाजल्यापासून नगरपंचायत मालमत्ता क्रमांक 306 प्रकाश अप्पाराव विभुते यांची 68,000 रुपयांची थकबाकी असल्याने त्यांच्या मालकीचा गाळा नगरपंचायत कार्यालयाकडून सील करण्यात आलाय. तसेच थकबाकीदारांच्या दुकानावर, घरावर हलगी वाजवून घरपट्टी पाणीपट्टी वसुली मागितले. आजच्या या वसुली पथकामध्ये प्रशासकीय अधिकारी प्रियांका चव्हाण, मनीषा कदम, बांधकाम विभागाचे योगीराज खुसपे, रामभाऊ जाधव तसेच वसुली विभागातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. उद्यापासून ही मोहीम आणखीन तीव्र होईल असे नगरपंचायत कार्यालयाकडून सांगण्यात आले. आणि ज्या मालमत्ता गाळा धारकांकडे थकबाकी आहे अशा नागरिकांनी थकबाकीची रक्कम भरून आपणावर होणारी कारवाई टाळावी असे आवाहन देखील वैराग नगरपंचायतकडून यावेळी करण्यात आले.